उधळूया गुलाल, करूया जल्लोष, कारण सिंधुदुर्ग लाईव्ह घेऊन येत आहे गणेशाच्या भक्तीला नवा जोश. सिंधुदुर्ग लाईव्ह प्रस्तुत आणि युवा नेते पंचायत समिती सदस्य मान्य श्री संदीप एकनाथ गावडे प्रायोजित गणेश लाईव्ह दर्शन.
सिंधुदुर्ग लाईव्हच्या माध्यमातून आमच्या सर्व प्रेक्षकांना या गणेश चतुर्थीच्या लाख लाख शुभेच्छा.
या गणेश सजावट स्पर्धेत सहभागी व्हा आणि जिंका आकर्षक बक्षिस. स्पर्धेचं यशस्वी दुसरं वर्ष. सिंधुदुर्ग जिल्ह्यातली एकमेव भव्य दिव्य स्पर्धा. पहिलं बक्षीस रोख बावीस हजार दोनशे बावीस रुपये, दुसरं पारितोषिक रोख अकरा हजार एकशे अकरा रुपये, तिसरं पारितोषिक रोख पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये, तसंच रोख एक हजार रुपयांची उत्तेजनार्थ सात बक्षिसं, त्याचबरोबर आकर्षक चषक. आपल्या कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्हच्या गणेश लाईव्ह दर्शन या कार्यक्रमात सहभागी व्हा आणि आपल्या गणेशाची आरास पोहोचवा जगभरातल्या कोकणवासियांपर्यंत. या संधीचा लाभ घेण्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रवेशासाठी संपर्क क्रमांक.